नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण लोकसभा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्रीकांत शिंदे यांनी आज घारीवली येथे प्रचार रॅली काढली. घारीवलीला सदिच्छा भेट देत ग्रामस्थांचे म्हणणे ऐकत वीस मे रोजी मतदान करण्याचे आवाहन यावेळी श्रीकांत शिंदे यांनी केले. घारीवली येथील बामा पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाला श्रीकांत शिंदे यांनी यावेळी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी माजी सरपंच व शिवसेना विभाग प्रमुख सुभाष वसंत पाटील, माजी शाखा प्रमुख धनाजी काळू पाटील, करसन सीताराम पाटील, डॉक्टर डेव्हिड पाटील, गोपाल पाटील, बामा पाटील, हरिश्चंद्र पाटील, योगेश पाटील यांनी श्रीकांत शिंदे यांचे स्वागत केले. यावेळी अलोट गर्दी बघावयास मिळाली. ढोल ताशांच्या व फटाक्यांच्या आतिषबाजीने श्रीकांत शिंदे यांचे स्वागत करत ओवाळण्यात आले. ग्रामस्थांनी फुलांचा वर्षाव करीत आपला पाठिंबा दर्शवला. या प्रसंगी शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक रवी पाटील, माजी नगरसेवक नितीन पाटील, बंड्या पाटील, माजी नगरसेवक रमेश म्हात्रे आदी अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सन्माननीय खासदार साहेब यांच्या स्वागतासाठी घारिवली गावातील सर्व ग्रामस्थ येथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सर्वप्रथम घारिवलीमध्ये एकोणीसशे नव्वद साली शिवसेना शाखा शिवसेना शाखा प्रमुख धनाजी पाटील यांना मी माझ्या प्रकाश म्हात्रे आणि एकनाथ सदू पाटील यांच्या मार्गदर्शनाने सर्वप्रथम आम्ही धनाजी कालू पाटील याला शाखा प्रमुख पद दिला आणि उपशाखा प्रमुख म्हणून बामा पाटील याची आम्ही निवड केलेली. सर्वप्रथम शिवसेना घारिवली गावात आणणारा एक मुखाने म्हणजे मीच असेल असं मला वाटतं.
नमस्कार, मी श्री सुभाष वसंत पाटील, माजी सरपंच घारिवली व शिवसेनेचा विभाग प्रमुख. आपले कार्यसम्राट खासदार हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की कल्याण लोक लोकसभा जे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असून यांना आमच्या घारिवली गावातून प्रचंड प्रतिसाद आहे. आम्ही यांना मोठ्या यावर्षी या टर्मला मोठ्या मदतीने म्हणजे जवळजवळ पाच लाखाच्या प्लसमध्ये आम्ही त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू करू इच्छितो. तरी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की खासदार साहेबांनी आपल्या इथे खूप विकासाची कामे केली केली आहेत आणि या कामाचे त्यांचे हे काम बोलत आहे, या कामाच्या जोरावर त्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. तरी मी सर्व शिवसेनेतील सर्व.
आपले जे पदाधिकारी आहेत त्यांनी त्यांना मी आवाहन करतो की यांनी आपल्या खासदार साहेबांचा ह्या ह्या टर्मला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणून त्यांना पुढच्या वेळेला कुठला उमेदवार आपल्या विरोधी पक्षांना कुठलाही उमेदवार सापडेल नाही असे आपल्याला त्यांना मताधिक्याने निवडून आणायचे आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.